गोपीचंद पडळकरांविरोधात शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीचे नेते एकवटले. SANGLI च्या जत नगर परिषदेसाठी शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीचे नेते एकवटल्याचं पाहायला मिळत आहे. भाजपा आमदार गोपीचंद पडळकरांच्या विरोधात आमदार जयंत पाटील, विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांची एकत्रित येत जाहीर सभा झाली. गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटलांच्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर जयंत पाटील जत नगर परिषदेसाठी सभा घेतील का हा प्रश्न निर्माण झाला. मात्र प्रचाराच्या शेवटच्या दिवशी जयंत पाटलांनी काँग्रेस आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभेत सहभाग घेतला. पण यावेळी पडळकर यांच्यावर थेट टीका करणं टाळत विकासाच्या मुद्द्यावर जत नगर परिषदेत काँग्रेस निवडून देण्याचं आवाहन केलं. तर विश्राम कदम आणि खासदार विशाल पाटलांनी मात्र निशाणा साधत विधानसभेला जी चूक झाली ती नगर परिषदेला करू नका अशी साध जतकरांनी घातली आहे.
सर्वांची. शेवटी आपण मतदानाला जातो त्यावेळी अनेक जण उभी असतात. आमच्या पक्षातही काही लोक होती. आमच्या पक्षातून विक्रमदादांशी बोलायचा आम्ही प्रयत्न केला, पण ते काही जमलं नाही. दुसऱ्या पक्षाशी चर्चा झाली. माझी शेवटपर्यंत त्यांना सांगणे होतं की दोन्ही तिन्ही पक्ष एकत्रित या, शहराचा विकास महत्वाचा आहे आणि शहराच्या विकासासाठी एक व्हा, पण नाही ऐकलं. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण त्याचबरोबर मी आज मुद्दामून यासाठी आलेलो आहे की आम्ही पूर्ण ताकदीनं विक्रम दादांच्या मागं आणि सुजय नानांच्या मागं उभा आहे.
त्यांनी लक्ष होतं. इथं जमदाडे साहेब असतील, सगळ्या लोकांना, नेत्यांना, सर्व मित्र पक्षांना ते विश्वासात घेत होते. परंतु जत नगरपालिकेमध्ये आज काही पक्षातले नेते सत्तेचा माज मनामध्ये ठेवून जे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, जी गुंडगिरी या ठिकाणी शहरामध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत, आज ती मोडून काढायची, त्याच्यासाठी आपली ही नगरपालिकेची निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना नम्रपणे विनंती आहे, हे जातीवादी शक्तींना आपल्याला रोखायचंय. आज या जत बाबतीत साहेब मी तुम्हाला सांगतो, लोकसभेमध्ये सुद्धा विशाल पाटलांना मताधिक्य दिलं आणि विक्रमदादांच्या पाठीशी सुद्धा खंबीरपणे उभा राहणार हे जत शहर आहे, हे कुणी नाकारू शकत नाही.
दुर्दैवानं विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही कुठेतरी कमी पडलो. तुमच्यापर्यंत आमचे मुद्दे समजून सांगण्यात, जाती जातीत तेढ निर्माण होतो हे लक्ष तुम्ही ठेवा हे सांगण्यात, आणि ह्या महिलांची जी योजना आहे ती फसवी त्यांनी योजना काढतायत हे तुम्हाला समजून सांगणं आम्ही कुठेतरी कमी पडलो. पण ह्या ठिकाणी विरोधी पक्षाचे आमदार निवडून आले आणि ह्या आमदारांनी जत मतदारसंघाचं नाव चांगलं करायच्या ऐवजी अत्यंत खालच्या पातळीवर जी वडीलधारी आहेत, ज्यांना आपण जी जुनी लोक आहेत, वसंतदादांसारखी, राजाराम बापूंसारखी, अशा लोकांबद्दल अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका केल्यामुळे स्वतःची तर बदनामी करून घेतलीच, पण लोक विचारताना विचारत होते कोण हा व्यक्ती आहे, कुठला आमदार आहे. दुर्दैवानं आपल्याला सांगावं लागलं की जतचा आमदार आहे. आणि जतची बदनामी या व्यक्तीच्या वागण्यामुळे झाली. का कमी पडलो आपण? कुठेतरी समजून लोकांना सांगण्यात कमी पडलो की जो स्वार्थासाठी इथं आलेला आहे, त्या जतच्या माध्यमातून काहीतरी स्वतःच मोठं करण्यासाठी ह्या ठिकाणी आलेला आहे. या व्यक्तीला आपण निवडून गेलो तर आपण कुठेतरी मागे जाऊ.